ऊसतोड मजुरांना पन्नास टक्के दरवाढ करा अन्यथा सहा तारखेला राज्यातला एकही कारखाना सुरू होऊ देणार नाही उस्तोड मजूर संघटनेचा निर्णय सहा तारखेला पंकजा मुंडे सुरेश धस आंदोलनात सहभाग घेणार ऑक्टोबर महिन्यात उस्तोड मजूर यांचा करार संपला आहे नवीन करारात पन्नास टक्के दरवाढ करा या मागणीसाठी राज्यातील पाच ऊसतोड मजूर संघटना आक्रमक झाल्या आहेत दर वाढ करणाऱ्या मागणीसाठी राज्यातील उस्तोड मजूर आजपासून संपावर आहेत पाच तारखेपर्यंत दरवाढ व्हावी अशी अपेक्षा आहे, आहे। अन्यथा सहा तारखेला भाजप नेत्या पंकजा मुंडे आमदार सुरेश धस आंदोलनात सहभाग घेतील यावेळी राज्यातील एकही कारखाना सुरू होऊ देणार नाहीत असा पवित्रता मुकदम संघटनेने यावेळी घेतला आहे पाच तारखेला जर तोडगा मान्य नाही झाला तर महाराष्ट्रातल्या आम्ही एकाही कारखान्याचं धुराड पेटू देणार नाही चालू ना देणार नाही असं आमचे नेत्या सहित आम्ही रस्त्यावर उतरून पूर्ण महाराष्ट्रातला कोयता बंद करणार आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रातले कारखाने बंद करणार आहोत हो आमच्या बरोबर कोयता घेऊन त्या सुद्धा आमच्या बरोबर आंदोलनात राहणार आहेत सुरेश अन्नादास आणि पंकजाताई मुंडे दोन्ही आमच्या बरोबर राहणार आहेत पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये पंकजा मुंडे केलेला आहे त्यामुळे पंकजा मुंडे अशा म्हणणाऱ्या संघटनाकडे लेबर नाही लेबरच्या संघटना ज्या आहेत ते कधीच असं म्हणणार नाहीत आजपर्यंत जे लेबरच्या संघटना आहेत हे पंकजाताई ताई मुंडेच्या लवादानी किंवा मुंडे साहेबाच्या लवादानी त्याच्यानंतर पंकजाताईच्या अलावादानी लवादानी आणि सुरेशांना दच हे याच्यामध्ये सक्रिय भाग घेतात यावेळी आम्हाला लवाद नकोय आम्हाला थेट संघटनांच्या प्रतिनिधीची चर्चा करा अशी मागणी केली तुमचं काय म्हणणं की लवाद पाहिजे का प्रतिनिधी त्यांना फक्त याच्यामध्ये राजकारण आणायचंय आम्हाला राजकारण करायचं नाही आम्हाला आमच्या नेत्या नेते म्हणून त्यांनी आमची बाजू मांडतात त्या लवाद असावा किंवा नसावा हा भाग नाही नेते म्हणून आमची बाजू मजुराचे नेते आहेत त्या म्हणून ते आमची बाजू प्रकट पुढे साखर संघा पुढे मांडतात आणि त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी दोन रुपये वाढ भेटती म्हणून आमचं म्हणणं त्या असं आहोत पंकजाताईंसोबत तुमची काय चर्चा झाली कधी येणार आहेत आंदोलनात कधी पाच तारखेपर्यंत जर त्यांनी आमचं नाही मिटवलं त्यांच्यानी बैठक नाही लावली बैठकीत निर्णय नाही झाला तर सहा तारखेपासून आम्ही हे सगळे महाराष्ट्रातले कारखाने फिरून पंकजा ताई आमच्याबरोबर राहतील सुरेशांना दस आमच्या बरोबर राहतील आणि पूर्ण महाराष्ट्रभर फिरून आम्ही कारखाने बंद पाडणार उद्याच्या बैठकीत उद्याच्या बैठक जर बोलावली तर आम्ही उपस्थित राहणारच ना बैठकीला आम्हाला बोलावलं तर उपस्थित राहणारच येत शरद पवार हो मग आमचे सुद्धा आम्ही सगळे उपस्थित राहणार ना हो ना त्यांना बोलावलं येणार ना त्या बोलावलं आमच्या महत्वाच्या महत्वाच्या सर्व वस्तू कामगारच्या संघटनेची आज बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही जो पंचवीस तारखेचा अल्टिमेट दिला होता तरी आम्हाला निरोप आला की आमच्या नेत्या पंकजाई मुंडे आणि सुरेश अन्न दस यांचं साखर संघाबरोबर बोलणं झालं की बाबा आम्ही पाच तारखेच्या आत तुमचा निर्णय मिटवतो हो म्हणून आम्ही सर्व संघटनेनी हा निर्णय कालचा आबंध मागं घेतलेला आहे परंतु जर पाच तारखेच्या नंतर आमचा निर्णय पाच तारखेपर्यंत नाही झाला तर आमच्या सर्व संघटनेसहित आमच्या नेत्या पंकजताई मुंडे व सुरेश अन्ना दस यांच्यासहित आम्ही सगळे रस्त्यावर उतरून कोयता बंद करणार आहोत आणि जो आमचा दरवाढीचा प्रश्न आहे आम्ही जास्त त्यांना मागत नाहीत ते जे मशीनला दर देतील तेवढाच आम्ही त्यांना मागतो मशीन इतका दर आमच्या मजुराला द्यावा एवढीच आमची इच्छा आहे परंतु काय आहे त्यांच्याकडे मशीनला ज्यादा दर द्यायचा आणि मजुराला मात्र कमी दर द्यायचा चांगला ऊस मशीननी तोडायचा खराब ऊस मजुरांनी तोडायचा आणि खराब तोडून मजुराला दर कमी द्यायचा याच्यामुळं आमच्या मजुराची खूप पिळवणूक चाललेली आहे म्हणून आम्ही हा संप लावून धरलेला आहे तरी आता तीन वर्ष होऊन गेलेलं आमचा करार करा म्हणून आम्ही चार महिन्यापासून त्यांच्या त्यांना निवेदन दिलेली आहेत परंतु साखर संघ टाळत टाळत कायमस्वरूपी हे टाळत आलेले तरी आता त्यांचा अल्टिमेट आला आम्हाला पाच तारखेच्या आम्ही तुमचं बैठक मिटवत